पित्तनाशक, शरीराची उष्णता कमी करणारं आज आपण बनवणार आहोत कैरीचं पन्ह. आणि तुम्ही अगदी महिनाभरापर्यंत हे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. ऐनवेळेस फक्त 2 मिनिटात आपण हे कैरीचं पन्ह अगदी झटपट तयार करू शकतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? रेसिपी जर आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही इथं कोणत्याही प्रकारची कैरी वापरू शकता आणि तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं त्यानुसार तुम्ही कैरीचं प्रमाण घ्या. इथं मी एक कैरी घेणार आहे. तुम्ही अशीच जरी धुवून उकडायला ठेवली ना तरीही चालेल कुकरमध्ये, पण थोडीशी लवकर उकडावी आणि नंतर साल काढण्यापेक्षा मी इथं अगोदरच साल काढून घेते. इथे मी कैरीची साल काढून छोटे छोटे तुकडे करून एका पातेल्यात ते उकडण्यासाठी ठेवणार आहेत. अगदी पटकन शिजते म्हणून हे असं करायचं. अगदी एक 5 ते 7 मिनिटात ही कैरी छान अशी शिजून निघते, वाफवून निघते. इथं छोटे छोटे कैरीचे तुकडे करून एका पातेल्यात टाकलेले आहेत आणि इथं जास्त पाणीही नाही टाकायचं आहे. कैरी बुडेल इतपतच पाणी टाकायचं आहे, कारण मग आपण ही कैरी नंतर पाण्यासकट मिक्सरमधून काढणार आहोत. मग जास्त पाणी टाकलं तर परत ते आपल्याला साईडला काढून ठेवावं लागेल. यासाठी थोडंसंच पाणी टाकून गॅसची फ्लेम लो मिडियम ठेवायची आणि एक 5 ते 7 मिनिटात ही कैरी आपली उकडून निघते. तोपर्यंत आपण एक दुसरा मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथं सरबत बनवण्यासाठी मी घेतलेली आहे खडी साखर. तुम्ही साध्या साखरेचा देखील वापर करू शकता किंवा मग गुळाचा देखील वापर करू शकता. गूळ टाकायचा असेल तर तो खिसून घेऊन टाकला तरी देखील चालेल, पण खडी साखर अतिशय थंड असते, शरीरातील उष्णता कमी करते, म्हणून मी इथे खडी साखर घेतलेली आहे. अर्धा चमचा एवढं काळं मीठ घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा एवढं जिरं घ्यायचं आहे आणि हे आपल्याला आता बारीक करून घ्यायचं आहे. जी बारीक पावडर तयार करायची आहे. 2 ते 3 मिनिटातच हे अगदी बारीक. तर आता साखरेचा अंदाज मी इथं असा घेतलेला आहे की एका मोठ्या चमच्याने म्हणजे साधारण टेबलस्पूनने 3 ते 4 टेबलस्पून होतील एवढी साखर तयार होईल ना, एवढी आपल्याला खडीसाखर इथं घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता कैरी देखील छान अशी उकडून निघालेली आहे आणि आता ही आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता कैरी छान अशी उकडून निघालेली आहे आणि याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नाही राहिलेला. असंच काही आपल्याला हवं आहे म्हणून पाणी टाकताना अगदी थोडंसंच टाकायचं, कैरी बुडेल इतपतच. आता हा जो कैरीचा पल्प आहे तुम्ही एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे खडीसाखर, मीठ आणि जिरंपूड बारीक केलेली आहे ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमधून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा आपला हा पल्प तयार झालेला आहे. तर अगदी तुम्ही हा जास्त प्रमाणामध्ये करून ठेवला ना तरी चालेल, किलोच्या प्रमाणात जरी केला ना तरी देखील चालेल. आणि हा तुम्ही एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये किंवा मग एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून अगदी महिनाभरापर्यंत तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता.
अगदी इन्स्टंट 2 मिनिटात तुम्ही कैरीचं पन्ह बनवू शकता. काचेच्या ग्लासामध्ये बर्फ टाकायचा किंवा मग थंड पाणी घ्यायचं आणि हा एक 2 चमचे पल्प टाकून द्यायचा, थंड पाणी टाकायचं आणि आपलं हा कैरीचं पन्ह तयार होतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये.